महाराज की जय.
महाराज की जय. देवी गंधर्वी सुरेश्वरी त्या त्याही न पावती इची सरी. रंभा उर्वशी किन्नरी इच्या नखाग्री नसरती.
कथा परिसता रामायण पूर्वज उद्धरती दान पूर्वजांचे नवल कोण उद्धरे संपूर्ण त्रिजगती. अशी ही तुमचा आमचा जगाचा उद्धार करणारी रामकथा. आणि त्या रामकथेच्या माध्यमातून नाथ महाराज सांगू लागले. रावण सीतेला सांगू लागलाय किंवा सीतेचं वर्णन करू लागला. रंभासुद्धा सीतेपेक्षा कमी आहे, इतकी सुंदर सीता आहे. उर्वशी तिलोत्तमा या अप्सरा आहेत आणि त्यासुद्धा कमी आहेत. एवढी सुंदर सीता मला प्राप्त झाली पाहिजे हा उद्देश रावणाचा आहे. काय वर्णन करू लागला आपण ऐकूया.
दैत्यदारा आणि दानवी सरी न पावती मानवी सावित्री न पवेची पदवी सर्वावयवी सुखरूप.
ही मुलगी आहे आणि म्हणून दैत्याची पत्नी असो, दानवांची पत्नी असो किंवा सुरवर जे आहेत त्यांच्या जरी पत्नी असल्या ना, त्यासुद्धा सीतेची बरोबरी करू शकत नाहीत. इतकी सुंदर सीता आहे, मला प्राप्त झाली पाहिजे. कोण म्हणतोय? रावण म्हणू लागला भिक्षू कृपामधला. काय म्हणतोय ऐका.
पद्मिनी नारी अति विख्याता सरी न पवती वन देवता उमा रमा हरिहर कांता इची स्वरूपता त्या नाही.
इची स्वरूपता त्या नाही. उमा असेल महादेवाची पत्नी, रमा असेल विष्णूची पत्नी, उमा रमा एकंदरीत सगळ्या ज्या ज्या देवता आहेत त्यांच्या पत्न्या सुद्धा कमी आहेत. इतकं सौंदर्य कोणाचं आहे? सीतेचं आहे. ती मला प्राप्त झाली पाहिजे. रावण वर्णन करू लागला सीतेचं महाराज, पण चांगलं नाही, कामरूपानं करतोय, मला ही प्राप्त व्हावी हा उद्देश आहे.
मंदोदरी येथे कायसी जेवी खद्योत सूर्यापासी सीता लावण्याची राशी सीमा रूपासी न करवे.
म्हणून माझी पत्नी पतिव्रत असताना म्हणतोय तो, मंदोदरी खद्योत ई पासी कमीपणा दिला महाराज. एवढी भक्तीमध्ये अग्रगण्य मंदोदरी होती की नाही, पण एकदा का डोळ्यात धुंद भरली ना, काही कळत नाही, आपली कळत नाही, हा परावी कळत नाही, तशी धुंद भरली आहे त्या रावणाला. आणि म्हणून मंदोदरी सुद्धा कमी आहे, माझीच पत्नी आहे, पण ती कमी आहे, सीता सुंदर आहे, मी काय करील, ह्या 80,000 पत्न्या तिच्या किंकर करील, दाशा करील, फक्त मला ती प्राप्त झाली पाहिजे, हा उद्देश आहे.
अमृत प्रायची बोली, ऐकता पियुषा पडली बुली, परमहंस नै चाली, वेडावली मनोबुद्धी.
वेडावली मनोबुद्धी कुणाची? रावणाची. वेडा झाला, वेडा झाला का? अमृतमय हिची बोली ऐकली होती का? बोललीच नव्हती ना सीता, आतापर्यंत संवाद आहे का? नाही ना. तरीही अमृतमय बोली आहे हिची. चालणं सीतेचं हंस गती हिची चाली, चालण्यामध्ये हंसाला तोड नाही म्हणे, बर का. का राजहंसाचे चालणे भुतळी झाली या शहाणे, माऊली म्हणतात बर का. राजहंस तसा चालतो, तशी सुंदर एकंदरीत सीता आहे, राजहंसासारखं चालते, अमृतासारखं बोलते, ती मला प्राप्त झाली पाहिजे. सन्निपात झालाय रावणाला. काय वर्णन करू लागला बघा.
अंगी खुपती चंद्र किरण, सुख एक गान सुकुमार, आकार उकार निर्विकार, मनोहर जानकी.
एवढी सुंदर सीता आहे, मनोहर जानकी. तिची कांती जर पाहिली तर अंगी खुपती चंद्रकर, चंद्राचे किरण सुद्धा तिला काय पोळतील. <laughs> वर्णन करायला येते. इतकी सुकुमार कोण आहे जानकी, आणि ती मला प्राप्त झाली पाहिजे. लावण्याची राशी आहे, कामानं झडपलंय कुणाला? रावणाला. 80,000 असताना, मंदोदरी पतिव्रता असताना भिक्षुक वेशामध्ये आल्याच्या नंतर रावण वर्णन करू लागला.
अनेक स्त्रिया मनोहर, कवी वर्णिती स्तुती मात्र परी सीता मनोहर, सज्ज किंकर ये केले.
आणि म्हणून मज किंकर इये केले. काय केलं मला? किंकर केलंय, किंकर.
हा, सगळ्यामध्ये एकंदरीत श्रेष्ठ मी, पण तिला बघितल्याबरोबर मला भूल पडली. राजा रावण भिकारी झाला की नाही? मला किंकर केलंय, वेळ लावलंय, वेळ लावलंय, मला कधी प्राप्त होईल हाच ध्यास आहे राजा रावणाचा. पण योग्य नाही त्याचा ध्यास. ऐका.
माझ हिंडता सकळ सृष्टी, ऐसी देखिली नाही दृष्टी, सी झाली भोग भेटी, सुख संतुष्टी स्वानंदे.
आणि म्हणून राजा रावण भिकारी रूपामध्ये म्हणालाय, हिची झाली या, हिची भेट झाली, मला एकदा तिनं I love you म्हटलं की मग मात्र माझं पूर्ण मनोरथ झालं. कारण सृष्टी, मी सृष्टीमध्ये फिरून आलो, पण सृष्टीमध्ये फिरलो तरीही हिच्यासारखी सुंदर कोमल देखणी, काय वर्णन करू लागला ते लबाडाचं वर्णन आहे, पण ते चांगल्याचं वर्णन नाही आहे. सीताई नाही असं नाही, पण वर्णन करू लागला मला भेटावे म्हणून सृष्टीमध्ये फिरलो, सीतेसारखी स्त्री बघितली नाही.
सीता सुख भोग संतुष्टी असी, काटाळे ना सृष्टी भाग्य असलिया ललाटी, सीता गोरटी तैलभे.
त्यानं मान्य केलं रावणानं, भाग्य असली या, माझ्या भाग्यात असेल ना तर सीता प्राप्त होईल, माझं भाग्य नसेल तर प्राप्त होणार नाही. त्यानंच मान्य केलंय. म्हणून माझं एकंदरीत भाग्य फळावं हिची आराधना मी करालो. साधू वेशामध्ये खरं बोलू लागला, पण अंतकरण मात्र मलिन आहे. आणि मलिन अंतकरणानं सीतेचं वर्णन करू लागला राजा रावण. ऐका.
जरी स्वयंवरी धनुष्य उचलते, तरी तैच सीतावरी ती माते धनुष्य भोवले मज भोवते, सामर्थ्य ते थे नचलेची.
सामर्थ्य तेथे नचलेची, मी एवढा मोठा असताना सुद्धा तेव्हाच प्राप्त होती मला. जर त्या स्वयंवरामध्ये मी गेलो होतो ना, हा धनुष्य उचलते, ते धनुष्य उचलला असता तर सगळ्याच प्रश्न मिटत होते ना, पण उचलला नाही ना. खाली मुंडक वरी पाय असं मी झालो आणि माझा अपमान झाला. बरं म्हणला जाऊ द्या, ते विसरून जावं, पचलण माणसं लगेच विसरतात. हा, आणि म्हणून ते झालं तर झालं, आत्ता तरी प्राप्त व्हावी हीच माझी इच्छा आहे. रावण म्हणू लागला.
आता ही आहे अति संकटी, सीता ऐकली वनी वडी श्रीरामाची पडल्या उडी, माझी नरडी मुरडीला.
माझी नरडी मुरडील. बरं आहे म्हणला, एकटी आहे इथं आणि एकटी असल्यामुळं मी हे सगळं म्हणू शकालो तरी, बघू शकालो तरी, राम जर बाप्पा इथं आला, माझी नरडी मुरडील, मुरडल्याशिवाय राहत नाही की रे. चळ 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 कापू लागला रावण. काही खरं नाही. पापी माणूस सदा भीतच असतो महाराज, बरं का. ज्याच्या मनात पाप आहे ना तिथं भीतीच असते. ज्याच्या पाप नाही त्याच्या कशाला, त्याला भीतीच नाही ना. भीती रावणाच्या मनात आहे. राम जर इथं आला तर काय करू, काय म्हणू लागला?
सांडोनी नवचे सीतेसी, श्रीरामाचा दाख मानसी छळोनी, हरावया सीतेसी भिक्षू भारवेसी बोलता.
भिक्षू भावेसी बोलत, भिक्षुक झालाय. हा, सांडून एकंदरीत मर्यादा सांडून आपल्याला हे सगळं कार्य करावं लागेल, तेव्हा कुठं सीता प्राप्त होईल. मर्यादामध्ये राहून चालणार नाही. म्हणून आता भिक्षुक झाला, महाराज झाला, संन्यासी झाला राजा रावण. आणि काय काय म्हणू लागला ऐका.
रावण केवळ कपट वेशी, स्वये होनी संन्यासी, येवोनिया सीते पासी, सद्भावेसी पुसता.
रावण कपट रूपानं आलाय. काय वेश कुणाचा धरलाय? साधूचा धरलाय. आजही साधू वेशामध्ये फसवणारे कमी आहेत का? तुकाराम महाराज म्हणले, डोई वाढवणी केस भूते आणि ती अंगास, तरी ते नव्हती संतजन, ते ते नाही आत्मखून, भांग भुरका हे साधन, पची पडे मद्यपान. भांग करायचा, इकडलं कपडे घालायचे, तिकडले आयतीच दिलेले असतील की कुठे इकत आणायचे, इकत आण, कष्ट करून आण, म्हणजे तुला कळल. <laughs> तसा रावण भिक्षुक झालाय साहेब. आणि भिक्षुक झाल्याच्या नंतर सीतेला आपलंस करण्यासाठी काय काय म्हणू लागला ऐका.
तू तव लावण्याशी राशी, वनी ऐकली का वससी, कोणी ना देखो संगतीसी.
निज वृत्तांतासी मज सांगे.
जवळ आला आणि रावण सीतेला म्हणू लागलाय, तुम्ही सुंदर दिसता, चांगल्या दिसताय, आणि वनी काननी, वनामध्ये एकटे कसं काय आला तुम्ही? इथं हिंस्र पशु पक्षी हे ते असतात, हे काही बाईसाहेब बरोबर वाटेना मला, मलाच काळजी वाटायला म्हणे. बघा ना <laughs> किती कडू आहे. आ महाराज रूपानं बोलायलाय. काय महाराज म्हणले ना, आजही काही कमी आहेत का? गोसायाच्या रूपे हेरी परनारी. हा, गोसायाचे रूप धरतात, येतात, पण त्यांची वृत्ती चांगली नाही सिरस्कर महाराज. हा, फक्त हेरायचं कुठं काय, असे बकळ झाले हो, गलुगल झाले. म्हणून तसा रावण काय काय सीताईला म्हणू लागला, ऐका.
तू कोण कोणाची पैकयेची, एकाकी वस्ती कानाची, हे व्रती नव्हे साधुत्वाची, वस्ती वनीची अति कठीणा.
बाईसाहेब म्हटला, इथली कठीण वस्ती आहे, वनात एकटी राहणं काही योग्य आहे का? तू कोण आहेस, कुठून आलीस, इतकी सुंदर आहेस आणि इथं राहणं काही बरोबर नाही. मला वाटायलंय तुमच्याकडे बघितल्याच्या नंतर साधू वेशामध्ये आपलंस करण्यासाठी म्हणतात ना, बऱ्याच महिला भुलवतात महाराज, संतांनी नाही भुलवलं आणि संत भुलले बी नाही, त्याला संत म्हणायचंय. हा, भुलतच नाही. काय काय म्हणू लागला रावण, ऐका.
दुस्तर वस्ती दंडकारण्यी, राक्षस मायावी वनी, स्त्रिया हरती सिंतरोनी, ब्राह्मण मारोनी भक्षिती.
बाई साहेब तुम्हाला माहित आहे का, मी साधू म्हणून सांगालो तुम्हाला, दुस्तर वन आहे हे नव्हे, या वनामध्ये राक्षस मायावी असतात बघा, आणि मायावी राक्षस येऊन शिंतरोनी छाछू करतात. भानामती जसं असते कोणती की विद्या असती म्हणे, काळी विद्या, तसं करतात. नवे नवे कुणाचाच ते विचार करत नाहीत, ब्राह्मणांना खातात. तुम्ही तर काय, येवोनी ब्राह्मण भक्षिती, किती सुंदर सांगितले. आणि म्हणून तुम्ही एकट्या दिसताय, सुंदर दिसताय, हे काही मला बरं नाही राहणं वाटतंय. साधू वेशातला कोण? रावण सीताईला म्हणू लागला.
ऐसिया कठीण वनस्थळी तू तव दिससी राजबाळी, वनी वससी कावलाळी, हे समूळी मज सांगे.
आणि मग बाई साहेब तुम्ही एकंदरीत सुंदर आहेत, सुकुमार आहेत, वनी वससी, या वनामध्ये एकटे का राहिलात तुम्ही? त्याला काही माहित नव्हतं का? रावणाला सगळं माहित होतं ना, पण आपलंसं करायचं होतं सीतेला. आणि आपलंसं केलं एकदा की मग मात्र हरवून न्यायचं हा विचार होता. सीताईलाही काही माहित नव्हतं असं नाही, सगळं जगन्माता आहे ती, तिला कळतं काय काय रावण म्हणू लागला सीताईला ऐका.
ऐकोनी अतीताचे वचन, सीता सांगे निज कथन, मी तव दशरथाची सून, कन्या रत्न जनकाचे.
हो. महाराज म्हणले तुम्ही सांगा लाव, विचारलं महाराज वेशात चालताना. आणि महाराज ऐकोनी अतीताचे वचन, तुम्ही विचारलं ना, काय परिचय दिला महाराज, ऐकलं का? मी दशरथाची सून. अगोदर परिचय काय दिला? आम्ही तसं देता होय, हा आम्ही कुणाचं आधी नाव सांगता? <laughs> इथं परिचय तसा दिलाय, मी दशरथाची सून आहे. पुन्हा सांगितलं जनकाची मुलगी आहे महाराज. मग काय म्हणू लागल्या सीताई ऐका.
स्वयंवरी रावणा अपमानुन, श्रीरामे हर चाप भंगुन, परशुरामा ते जिंकोन, वर्णन केले पै माझे.
ठेव का महाराज तुम्ही विचारले आणि विचारल्याच्या नंतर सांगणं माझं काम आहे. हा स्वयंवर लावलं होतं माझ्या बापानं जनकानं, आणि त्या जनकाच्या स्वयंवरामध्ये मला या रामचंद्र प्रभूंनी जो पण ठेवला होता जिंकला. एवढंच नाही, परशुराम, त्या परशुरामाला 21 वेळा निक्षत्रिय करणारा परशुराम, त्याला हरवण्याचं काम माझ्या रामानं केलंय. आणि पुढं रावणाला हरण करण्यासाठी, काय करण्यासाठी, मारण्यासाठी, त्याला जिंकण्यासाठी माझे रामचंद्र प्रभू सज्ज आहेत. त्याची मी कोण आहे? हा भारी आहे. हे सगळा परिचय सांगितल्याबरोबर अर्धा अर्धा दचकला. कोण? रावण. बाप्पो म्हणला, भिक्षुक रेषात असला तरी दचकला. काय परिचय देऊ लागली ऐका.
श्रीराम आणि लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न, हे बंधू जाना जीव प्राण येर येरा.
हो. जीव प्राण येर येरा. महाराज म्हणले सांगू का, माझ्या एकंदरीत मिस्टरांबरोबर त्यांचे 3 बंधू आहेत. माझा मिस्टर रामचंद्र प्रभू, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न. येर येरा जीव प्राण. काय शब्द वापरलेत नाथांनी. होय, जीवाला जीव देणारे भाऊ आहेत म्हणाले. आणि इथं वाटणी <laughs> मला हीच कशी दिली नाही म्हणून भांडणारे भाऊ कुठं? काठी वाटी वाटून आली नाही म्हणून म्हाताऱ्याच्या डोक्यात काठी घालणारी भाऊ कुठं? <laughs> अनेक म्हातारे आमच्याकडे वृद्ध आहे, युट्यूबला जाणार आहे, पोळीमध्ये घातला बाप, पोळीमध्ये का वाटणीमुळं महाराज, कळालं? आणि हे भाऊ कुठं? म्हणून चौघ बंधू आहेत आणि ते येर येरांचा प्राण इतका जीव लावतात. महाराज तुम्ही विचारलं म्हणून सांगाले, सीताई सांगू लागल्या ह्या भिक्षुक रूपा रावणाला महाराजाला ऐका.
राया दशरथाने जाना कैकई बाश निर्बंधना वना धाडिले श्रीराम लक्ष्मणा दंडकारण्य वनवासी.
हो, आणि महाराज महाराज माझ्या सासऱ्यानं शब्द घेतला होता त्यांच्या पत्नीकडनं, किंवा तिनं शब्द घेतला होता राजा दशरथाचा. कैकईनं 2 वर घेतले होते. त्या वरानं माझ्या पतीला एकट्यालाच वनवास आहे आणि ते शब्द पूर्ण करण्यासाठी, कमाल आहे की नाही, बापाचा शब्द पडू द्यायचा नाही. आजही बघा तुम्ही, मी मागंही सांगितलं ना, आई वडिलांचं जे वचन पाळतात ना जगात त्याला कधीच कमी पडत नाही. कसं आहे, आई वडील असू दे, अज्ञानी असू दे, ज्ञानी असू दे, बरं का, त्रिकालाबादी सत्य आहे. वचन न मोडी बोलिले ते, भलेही नुकसान वाटेल आपल्याला काय, पण नुकसान नसतं ते. त्यांचा एक आशीर्वाद कितीतरी पटीनं आपल्याला देतो. अहो संतांचा आशीर्वाद सरना, मायबापाचा सरत असते का? हा, मायबाप लय मोठे आहेत. तुकाराम महाराज म्हणले, मायबाप केवळ काशी, तेने नवजावे तीर्थासी, पुंडलिके काय केले परब्रह्म उभे ठेले.
उभा केलं, विटेवर उभा केलं. कुण? पुंडलिक रायाने. तुका म्हणे माय बापे अवघी देवाची रूपे. देव तिथंच आहे ना, <laughs> पण आपण विसरलो खऱ्या देवा. म्हणून त्यांच्या वडिलांच्या म्हणजे दशरथाच्या वचनासाठी माझ्या मालकानं काय स्वीकारले? वनवास स्वीकारलाय महाराज. एवढी सांगू लागली सीताई. ऐका.
नेम मर्यादा 14 वर्षी, श्रीरामे वसावे वनवासी, मजही धाडिले वनवासासी, निज सेवेसी श्रीरामा.
हो, निज सेवेशी श्रीरामा. होय, 14 वर्षाचा महाराज वनवास आहे. हा, आणि वनवास मला नाही आबा, वनवास कुणाला होता? फक्त रामाला. मज धाडिले वनवासासी. मी वशिष्ठांना विनंती केली, नवरदेव चाललाय माझा, मलाही जाऊ द्या की. ते म्हणले मग सासूला विचार, सासऱ्याला विचार. नाही म्हणले तुम्ही वशिष्ठ सद्गुरू आहेत ना, तुम्ही परवानगी दिली, सगळे आले, म्हणून मला धाडलंय बरं का महाराज. आलेल्या भिक्षुकाला म्हणजेच रावणाला सीताई सांगू लागल्या,
श्रीराम सेवेसी सावधान, माझे करावया संरक्षण, सर्वे दिदली लक्ष्मणा, वीर दारुण प्रतापी.
महाराज महाराज, हेवका माझा मिस्टर तर वीर आहेच, पण त्याच्याबरोबर सेवा करण्यासाठी कुणाला पाठवलंय? सवे दिदला लक्ष्मण, लक्ष्मणाला दिलंय. आणि ते बी वीर आहेत, धीर आहेत, गुणगंभीर आहेत, त्याच्यामुळं तुम्ही विचारलं म्हणून सांगाले. रावण धक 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 करू लागला, एवढे मोठे आहेत बाबो. म्हणला भिक्षुक रूपात आलो पण आपलं काही खरं नाही, पण लबाड माणसं, खोटे माणसं हट्ट पूर्ण केल्याशिवाय जात. काय काय सांगू लागल्या सीताई?
श्रीरामे मारिले ताटकेसी, सुबाहू मारिला रण कर्कशी, मारी चौडविला काशी, वानार्धेसी झडपोनी.
हो, महाराज तुम्हाला सांगू का म्हणले आमच्या मालकाचा पराक्रम? हो सांगा की म्हणले. हेवका ताटिका असेल, पहिली स्त्री मारण्याचं काम राक्षसीन होती ना, म्हणून तिला मारलं, तिचाच पोरगा सांबाला त्याला मारलं, मारीच उडवीला, सुबाहूला मारलं. बाबू म्हणला एवढे मारले, दचकला ना कचकन रावण. हा, आणि काय म्हणली, काय काय सांगू लागली पतीचा पराक्रम कोण? सीताई.
विराधे मज धरिता जाण, श्रीरामे विंदोनिया बाण, एकेची घाये घेतला
हो,
दुष्ट निर्दळ श्रीरामा.
महाराज रावणाला म्हणू लागले, महाराज हो का इराद आम्ही जात जाता जात असताना आडवा कोण आला? इराद आला ना आल्याबरोबर रामांनी माझ्या पतीनं एकाच बाणामध्ये त्याला मारण्याचं काम केलं. रावण दचकला, भिक्षुक रूपामध्ये एवढं काम करणारा राम आहे. बाप्पा म्हणला आपलं काही खरं नाही.
विराध ऐसा महाबळी, गाये मेळविला धुळी, तेने राक्षस कापती चळवळी, आतुर बळी श्रीरामा.
असा आतुरबळी श्रीराम आहे, त्याच्या पराक्रमामुळं राक्षस सुद्धा चळचळ चळचळ कापतात. हे बी राक्षसच आहे ना, पण मनातून चळचळच कापू लागला रावण. महाराज तुम्ही विचारलं म्हणून सांगू लागले मी, एवढा आतुरबळी कोण आहे? रामचंद्र प्रभू आहे. इरादाला त्याला मारण्याचं काम केलं.
मग येऊनी गंगा तटी, आश्रम करोनी पंचवटी, वनवासाते तो कंठी, सुख संतुष्टी स्वानंदे.
आणि म्हणून आम्ही आलो ह्या पंचवटीच्या ठिकाणी. वनवासाचा व्रत आहे बघा, आणि व्रत संपूर्ण करण्यासाठी इथं माझा रामचंद्र प्रभू, त्यांचा भाऊ लक्ष्मण, मी, आम्ही राहत आहोत. आणि राहत असल्यामुळे आता येणारच आहेत, तुम्ही थांबा थोड्या वेळ. कोण म्हणाले? सीता येऊन लागले. काय म्हणते सीताई ऐका,
सार्ध वर्ष त्रयोदश, रामे क्रमिला वनवास, आता उरले षण्मास, मग प्रवेश अयोध्ये.
हो का आम्हाला अयोध्येला जायचंय, पण आता 6 महिने उरलेत. आता उरले षण्मास, 6 महिने उरलेत. 13.5 वर्ष झालेत महाराज, 6 महिने तर राहिलेत आता. आणि 6 महिने राहिल्यामुळं पुन्हा आम्ही अयोध्येला जाणार आहेत. आता येतच आमचा मालक, तुम्ही थांबा. सीताई असं म्हणल्याबरोबर काय म्हणले?
सुवर्ण मृग वधावयासी, श्रीराम धावला वनासी, लक्ष्मण गेला तया पासी, तेने मज देखसी ऐकली.
म्हणून तुम्हाला वाटायले ना तुम्ही ह्या पंचवटीमध्ये वनामध्ये एकटे कसं काय? महाराज माझा मिस्टर त्या मृगाच्या मागे गेलेत, मला कंचुकी करायची होती आणि ते परत आले नाही म्हणून मीच नाही ते बोलले. आणि कुणाला पाठवलं? लक्ष्मणाला पाठवलंय. त्याच्यामुळं तेही त्याच्या पाठीमाग गेले. तेने मज देखसी एकटी, त्याच्यामुळं मला एकटी बघायला तुम्ही, पण आम्ही तिघ जण आहेत.
काय काय आहेत एकंदरीत. आता तुम्ही थांबवा, आमची एकंदरीत सुकन्या आहे आणि आली होती. चल म्हणलं आता एक दिवस काय हा नाही वाच ना, आता झालं की तिथं तिला.
पुंडलिका वरद श्री ज्ञानदेव तुकाराम.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण हरी. या.